नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती लासलगाव या ठिकाणी चारशे एकवीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी सातशे शहात्तर क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी पाचशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार पाचशे क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी सात क्विंटल अवकाळी जा जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी चार हजार सहाशे पाच क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी चारशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन.